नमस्कार मित्र हो, रामकृष्ण हरी. हरिकीर्तन प्रबोधिनीच्या या कीर्तन प्रशिक्षण अभ्यास वर्गात आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्र हो, आपल्याला जर एक चांगला कीर्तनकार व्हायचं असेल तर आपल्याला माऊली ज्ञानेश्वर महाराज यांनी जो हरिपाठ हा ग्रंथ तयार केलेला आहे त्या हरिपाठ या ग्रंथाचं आपल्याला पाठांतर पाहिजे, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हरिपाठातील हे सर्व अभंग त्यांच्या भावार्थासहित आपल्याला माहीत असायला हवेत. म्हणजे प्रत्येक अभंगाचा भावार्थ आपल्याला माहीत असला पाहिजे. त्याचबरोबर त्यावर जर निरूपण करण्याची आपली पाळी आली तर आपल्याला निरूपण सुद्धा करता आलं पाहिजे. त्या दृष्टीने जरा थोडा धावता सारांश आपण या टप्प्यावर या सर्व अभंगांचा पाहणार आहोत. तर मित्र हो, आज आपण माऊलीकृत हरिपाठाचा जो पहिला अभंग आहे तो अभंग आपण भावार्थ समजून घेण्यासाठी या ठिकाणी सेवेला घेणार आहोत. मित्रांनो, हा जो पहिला अभंग आहे हा सर्व वारकऱ्यांना पाठ असतो. तर आपण हा अभंग पहिल्यांदा जाणून घेऊया. श्री संत ज्ञानेश्वर माऊलीकृत हरिपाठ अभंग क्रमांक एक. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी.
बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तर मित्र हो, हा झाला श्री संत ज्ञानेश्वर माऊलीकृत हरिपाठाचा पहिला अभंग. आता आपण या अभंगाचा चरणानुसार अर्थ जाणून घेणार आहोत. आणि जर आपण त्याचे मुद्दे करून पाठांतर केले तर आपल्या लक्षात हे अतिशय उत्तम प्रकारे राहू शकतं. अभंगाचा सरळ भावार्थ. मुद्दा क्रमांक एक, आपण जर देवाच्या द्वारे क्षणभर सुद्धा उभं राहिलो तर आपल्याला चारही मुक्ती प्राप्त होतात. आपल्याला चारही मुक्तींचा लाभ होतो. मुद्दा क्रमांक दोन, आपल्याला कोणत्या चार मुक्तींचा लाभ होतो? एक, सलोकता. दोन, समीपता. तीन, स्वरूपता आणि चार, सायुज्यता. मुद्दा क्रमांक तीन, माऊलींनी सांगितले की देवाच्या द्वारी क्षणभर उभे राहावे. मग देवाचे द्वार म्हणजे काय? तर मित्र हो, देवाचे द्वार म्हणजे देवाच्या प्राप्तीचे साधन या ईश्वराच्या प्राप्तीचे साधन. पुढचा मुद्दा, ईश्वराच्या प्राप्तीचे साधन नेमके कोणते? म्हणजे कोणत्या साधनामुळे आपल्याला भगवंताची, ईश्वराची अर्थात देवाची प्राप्ती होते? आणि कलियुगामध्ये केवळ असं एकच साधन आहे आणि ते साधन म्हणजे भगवंताचे नामस्मरण होय. पुढचा मुद्दा, मग आपण काय केलं पाहिजे? माऊली सांगतात की आपण मुखाने भगवंताचं नाम अर्थात हरिनाम घेतलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला दोनदा माऊली बजावून सांगतात, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, म्हणजे हरिनाम घ्या, हरिनाम घ्या. पुढचा मुद्दा, आपण भगवंताचं नाम का घेतलं पाहिजे, त्याचा लाभ काय? अर्थात भगवंताच्या नामस्मरणाचा लाभ कोणता आहे याचं उत्तर आपल्याला या अभंगाच्या पहिल्या चरणात सुद्धा दिलेलं आहे. पहिलं उत्तर म्हणजे काय, की तुम्हाला चारही मुक्तींचा लाभ होईल. दुसरं उत्तर म्हणजे तुम्हाला भगवंताचा लाभ होईल, ईश्वराची प्राप्ती होईल. आणि तिसरं अजून महत्वाचं कारण सांगतात आहेत की तुम्हाला अगणित पुण्याचा लाभ होईल. म्हणजे ज्या पुण्याची मोजदाद सुद्धा करता येणार नाही इतकं पुण्य आपल्याला या हरिनामाच्या स्मरणामुळे प्राप्त होणार आहे. पुढचा मुद्दा, ही गोष्ट आपल्याला कशी करता येईल? तर आपल्याला यासाठी या प्रपंचाचा किंवा ज्याला आपण संसार म्हणतो त्याचा सुद्धा त्याग करायची गरज नाही. आपण हा प्रपंच करता करता सुद्धा भगवंताचं ध्यान करू शकतो, भगवंताचं नामस्मरण करू शकतो. फक्त भगवंताच्या नामस्मरणाची आपल्या जिभेला सवय लावली पाहिजे. पुढचा मुद्दा की आपल्याला आपल्या कल्याणाची ही जी गोष्ट आहे कोण सांगतात, तर आपल्या वेदांमध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे. आपल्या चार प्रकारच्या वेदात याचंच वर्णन आहे. आपल्या सहा प्रकारच्या शास्त्रात याचंच वर्णन आहे आणि आपल्या अठरा पुराणात सुद्धा हेच सांगितलं आहे. भगवान वेदव्यासांनी सुद्धा हात उंचावून हेच सांगितलेलं आहे. आता याचा दृष्टांत काय? तर अशा प्रकारची सवय महाभारत काळातील पांडवांनी लावून घेतली होती आणि ही सवय त्यांनी लावून घेतल्यामुळे त्यांचा काय लाभ झाला, तर जो स्वतः द्वारकेचा राणा होता तो द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण परमात्मा हा पांडवांच्या घरी नांदत होता, राहत होता. ही गोष्ट आपल्याला श्रीमद व्यासकृत महाभारत या ग्रंथातून दिसून येते. मित्र हो, अशा रीतीने या माऊलींच्या हरिपाठाचा जो पहिला अभंग आहे त्याचा सरळ सरळ भावार्थ आपण सांगू शकतो. आता याचं जरा थोडक्यात आपण जर विवरण करायचा प्रयत्न केला तर आपल्याला हे विवरण कसं करता येईल, तर हरिपाठ सुद्धा एक ग्रंथच आहे. हा छोटा जरी असला तरी तो एक ग्रंथ आहे. आणि सर्वप्रथम कोणत्याही ग्रंथाचं अनुबंध चतुष्टय आपल्याला सांगणं आवश्यक असतं. त्यामुळे या पहिल्या अभंगातच माऊलींनी हरिपाठ या ग्रंथाचं अनुबंध चतुष्टय आपल्याला सांगितलेलं आहे. ते काय आहे, तर ईश्वर प्राप्तीचे साधन करण्यास जो मनुष्य उत्सुक आहे तो मनुष्य या हरिपाठ नामक ग्रंथाचा अधिकारी आहे आणि त्याला चारही मुक्तीचा लाभ व्हावा हेच या ग्रंथाचं प्रयोजन आहे. आणि या ग्रंथाचा जो विषय आहे तो विषय केवळ हरिनामाचा उच्चार हाच या ग्रंथाचा विषय आहे. त्यामुळे ईश्वर प्राप्तीसाठी उत्सुक असणाऱ्या मनुष्यानं चारी मुक्तीच्या लाभासाठी हरिनामाचा उच्चार हेच केवळ एक साधन करायला हवे असा या अनुबंध चतुष्टयाचा संबंध आहे. आता आपण तीन ग्रंथाचा विचार केला पाहिजे. पहिला ग्रंथ जो आहे तो आहे श्रीमद भगवद्गीता, दुसरा ग्रंथ जो आहे श्री ज्ञानेश्वरी आणि तिसरा ग्रंथ जो आहे तो हा हरिपाठ.
तर श्रीमद भगवद्गीतेच्या श्रवणाचा जो अधिकारी आहे तो कोण आहे? तर ज्याची वृत्ती अंतर्मुख झालेली आहे असाच पुरुष, म्हणजे जीव. पुरुष म्हणजे काय? स्त्री किंवा पुरुष असा विचार नाही आहे या ठिकाणी. असा जीव या ग्रंथाचा श्रवणाचा अधिकारी आहे. जर आपण श्री ज्ञानेश्वरीच्या श्रवणाचा विचार करतो तर जो अर्जुनाच्या पंक्तीला बसू शकतो, म्हणजे अर्जुनाच्या मांडीला मांडी लावून बसू शकतो असाच पात्र मनुष्य या ज्ञानेश्वरी नामक ग्रंथाच्या श्रवणाचा अधिकारी आहे. पण सर्वसामान्य जनतेची जी वृत्ती असते ती वृत्ती या संसारामध्येच रमत असते. किंबहुना एक ठराविक वर्ग जो आहे समाजातला सोडला तर बहुसंख्य जो वर्ग आहे तो संसारा रमणारा, संसार करणारा, घरदार सांभाळणारा गृहस्थाश्रमी मनुष्य आहे. ही गोष्ट खरी आहे. मग अशा या सर्वसामान्य वर्गाचं कल्याण झालं पाहिजे, त्याला सुद्धा त्याच्या मुक्तीचा मार्ग मिळाला पाहिजे. अशा उदात्त हेतूने माऊलींनी या सर्वसामान्य जनतेला हरिपाठाचा उपदेश केलेला आहे. एक गंमत पहा, हरिपाठामध्ये क्षणभरी असं सांगितलेलं आहे आणि श्रीमद ज्ञानेश्वरीमध्ये निमिषभरी असं सांगितलेलं आहे. मग इतक्या कमी प्रमाणामध्ये साधन केलं तर आपल्याला साध्याची प्राप्ती होऊ शकते का? हा सर्वात मोठा महत्वाचा प्रश्न आहे. आपण सामान्य आयुष्यातलं, सामान्य व्यवहारातलं उदाहरण जर घेतलं तर चहामध्ये जितकी साखर आवश्यक आहे तितकी साखर त्यात घातल्याशिवाय आपल्याला तो चहा जो आहे तो गोड लागू शकतो का? चिमूटभर साखर टाकली आणि सांगितलं की बुवा याच्यात साखर आहे, तर त्या चहामध्ये साखर नाही का? साखर आहे चहामध्ये, पण चहा गोड लागतोय का? नाही. योग्य प्रमाणात साखर ती चहामध्ये नसल्यामुळे तो चहा आपल्याला गोड लागत नाही. तर योग्य प्रमाणात आपण साधन केलं नाही तर हा परमार्थ सुद्धा आपल्याला गोड कसा लागेल? पण या सर्वसामान्य जीवाला भगवंताच्या नामचिंतनाची म्हणजेच पर्यायाने परमार्थाची गोडी लागली पाहिजे.
यासाठी माऊलींनी ते निमिषभरी किंवा क्षणभरी सांगितलेलं आहे. कारण एकदा माणसाला परमार्थाची गोडी म्हणजे चटक लागली की मग हाला हा संपूर्ण जो संसार आहे तो संसारच कडू वाटू लागतो आणि मग तो भगवंताचं नामस्मरण करण्यात अत्यंत आनंद मानू शकतो. आणि जो हरिनामाचं सतत स्मरण करीत राहील अशा भक्ताच्या घरी प्रत्यक्ष भगवंत येऊन राहतो असं माऊलींनी या पहिल्या अभंगात सांगितलेलं आहे. संत तुकाराम महाराज आपल्याला काय सांगतात? अलभ्य तो लाभ होईल अपार, नाम निरंतर म्हणता वाचे. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सांडोनी संत सदनी राहिला. किंवा धन्य धन्य ते वैष्णव सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, असं श्री संत एकनाथ महाराज सुद्धा म्हणतात. याचा अर्थ आपल्याला वारकरी संप्रदायातील संतांनी सुद्धा हाच दाखला दिलेला आहे की भगवंताच्या नामाचं तुम्ही जर स्मरण केलं तर तुम्हाला या सर्व गोष्टींची प्राप्ती होईल. आणि त्यामुळे या हरिपाठ नामक ग्रंथाचं जे महत्त्व आहे ते अत्यंत अत्यंत मोठं आहे. आणि त्याच्यामुळेच संपूर्ण हरिपाठाचं जे ध्रुवपद आहे ते हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, अशा रीतीने ठेवलेलं आहे. मित्र हो, आपण हा धावता सारांश या ठिकाणी पाहिलेला आहे. याचा निरूपणाचा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो आपल्या पहिल्या लेवलच्या मेंबरशिप व्हिडिओमध्ये उपलब्ध आहे. आमची आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण आमच्या या चॅनलचे मेंबर व्हा, म्हणजे आम्हालाही हुरूप येईल आपल्या सेवेमध्ये असे वेगवेगळे व्हिडिओ आणण्यासाठी आम्हाला त्याचा आधार मिळेल. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि त्यामध्ये माऊलींच्या या हरिपाठातील अभंग क्रमांक दोन जो आहे त्याचा सारांश आपण जाणून घेऊ, सरळ भावार्थ आपण जाणून घेऊ. तुर्तास रामकृष्ण हरी.